मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी सार्थकसोबत गेलेली असताना ती घरीच येत नाही, खूप उशीर झालेला असतो. म्हणून अण्णा घाबरून सार्थकला फोन करतात आणि म्हणतात, सार्थकराव, तुम्ही आनंदीला घेऊन गेलात तेव्हापासनं आनंदी घरी आलीच नाही आहे. तेव्हा सार्थक घाबरतो. मग परत अण्णा म्हणतात, तिला संपर्क करता येत पण नाही आहे, तिचा फोन घरीच आहे. तेव्हा सुखदा शेजारीच बसलेली असते. सार्थक खूप घाबरतो. हे बघून सुखदा विचारते, काय झालं सार्थक, तू एवढा काय घाबरलायस? तर सार्थक म्हणतो, मी तुला घरी आल्यावर सांगतो. म्हणून ज्या ठिकाणी आनंदीला भेटायला गेलेला असतो तिथे जातो आणि स्वतःशीच म्हणतो, आता काय करायचं काहीच कळत नाही. तेवढ्यातच तिथे गुंड माणसं येतात आणि म्हणतात, काय मस्त माल भेटलाय राव, म्हणून हातातलं लॉकेट बघत असतात. सार्थक ते लॉकेट ओळखतो आणि त्या माणसांकडून ते लॉकेट घेतो आणि म्हणतो, ती मुलगी कुठे आहे असं विचारल्यानंतर ती लोकं हात उचलत असतात सार्थकवर. तर सार्थकही त्याला मारायला जातो. नंतर सार्थकला खूप मारणार असतात, तितक्यात आनंदी येते आणि सार्थकला त्या गुंडापासून वाचवते. धन्यवाद.